पालघर नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये उमेदवार सुभाष पाटील आपल्या समवेत आहेत. दादा, नेमकी ही निवडणूक कशा पद्धतीने, कोणकोणत्या मुद्द्यावर तुम्ही सामोरे जात आहे?
अ, सर्वप्रथम नमस्कार, मी सुभाष विष्णू पाटील, प्रभाग क्रमांक आठ ब ची निवडणूक लढवत आहे. मुद्दे म्हणत असाल आपण तर खऱ्या अर्थाने सर्वाधिक चॅलेंजिंग वार्ड अल्लेले टेंभोडे, म्हणजे जो पूर्वीचा बारा जो आताचा आठ, ह्या वार्डामध्ये छोटे मोठे सगळे रस्ते जर आपण बघितलं तर साठ सत्तरच्या वरती रस्ते, त्याच जोडीला वेगवेगळ्या ह्याच्यातनं जावं येवं लागत असल्याकारणाने मोठा वर्ग असलेला हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये विकासात्मक कामं करून मी ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने मी या निवडणुकीला पुन्हा सामोरं जात आहे.
पाच वर्ष तुम्ही होतात, काय काय कामं आपल्या भागात झालेली आहेत?
सुरुवातीची पाच वर्ष आम्ही ज्या आनंदाने नगरपालिकेमध्ये बहुमताने निवडून गेलो, पण आपल्याला अवगत आहे की या देशामध्ये नाही जगामध्ये कोरोना काळाचं सावट असल्याकारणाने मध्ये तीन चार वर्ष हा कुठलाही निधी कुठल्याही विकास कामांना वापरताना तो निधी हा निव्वळ अगदी आरोग्यावर खर्च करण्यात यावा अशा प्रकारचं सूत्र असल्याकारणाने सुरुवातीचे अगदी साडेतीन वर्ष आमच्या अशा प्रकारे केलं. मधल्या काळामध्ये सत्ता परिवर्तन झाल्याकारणाने नगरविकास खातं माझे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे असल्याकारणाने आम्ही त्यांना साकडं घातल्यानंतर त्यांनी माझ्या वार्डाकरता जो निधी दिला त्या निधीतनं मला इथला बराचसा विकास साधता आला.
नाही, आपण मगाशी बोललो, परंतु आज मोठ्या प्रमाणात शहरात किंवा तुमचं टेंभोडे असू द्या, आलेले असू द्या, या ठिकाणी मच्छरांचं मोठ्या प्रमाणात हौदास आहे, म्हणजे उपद्रव आहे, फवारणी होत नाही. विरोधकांनी आरोप केलेला आहे की रॉकेल फवारतात की पाणी फवारतात.
आपल्या बोलण्यामध्ये कदाचित तथ्य असेल, मी तर असं म्हणेन की मी पण शेतकरी आहे आणि वेगवेगळ्या रोगाची औषधं साधारण पाच हजार लिटरपर्यंत अगदी आम्ही महिन्यामध्ये औषधं छिडकाव करत असतो. मी असं म्हणेल काय झालं का तेच त्याच प्रकारचं जर औषध असलं तर मच्छरांची जी रजिस्ट्रेशन पॉवर आहे ती वाढत जाते. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण ज्या पद्धतीने ठेके काढतो त्या ठेक्यामध्ये कसं होतं आहे, जिथे नागरीकरण आहे त्या बाजूला फक्त आपण औषध मारतो आहे, बाजूच्या परिसरामध्ये डास मच्छर अंडी ही घालत असतात, अगदी तिथेही निर्मिती होत असते. त्यांना काय अगदी ह्याची मर्यादा नसते का त्यांचा हाच एरिया ठरवून दिलेला आहे म्हणून. ते मच्छर शेवटी जिकडे प्रकाश आहे तिकडे येणार आणि हे करणार. तर मला असं वाटतं पूर्वी एक धुरळणी किंवा असं औषध पूर्ण यालाच चालू व्हायचं आणि करायचे.
मग गटाराचं नियोजन नाही असल्यामुळे हा प्रभाग आरोप केला.
शंभर टक्के सत्य आहे. त्याच्याकरता भुयारी गटार असणं आवश्यक आहे. बंदिस्त गटार असलं तर हे होणार नाही. आपण अगदी योग्य प्रश्न विचारला.
आता बंदिस्त गटाराच्या पाठीमागे आपण पुन्हा एकदा मागे लागलो, त्याचा डी पी आर तयार झालेला आहे. सध्या सगळे हे पुढची चाळीस वर्षाची गरज लक्षात घेता भुयारी गटाचं अंदाजपत्रक देखील तेवढं झालेलं आहे. आता आदरणीय शिंदे साहेबांकडे ते खातं असल्याकारणाने त्याचा डी पी आर तयार करून तो सादर करण्यात आलेला आहे. भविष्य काळामध्ये लवकरात लवकर भुयारी गटार निव्वळ टेंभोडेच नाही तर पुल पूर्ण पालघरमध्ये जोपर्यंत कार्यान्वित होत नाही तोपर्यंत हा प्रश्न आपल्याला सतावत राहील. म्हणून आमचा पहिला प्रथम रा-, हे राहील प्रयत्न की आत्ता गेल्याबरोबर साहेबांकडे जाऊन ह्याच्याकरता एक निधी मागणं, त्याची टेंडर प्रोसेस करणं आणि त्या कामाला लवकरात लवकर सुरुवात करणं.
काय मतदारांना आव्हान करणार आहेत?
मी मतदारांना, मतदार सुज्ञ आहेत, हुशार आहेत, चांगलं वाईट त्यांना कळतंय. मी मतदारांना एवढंच म्हणेल की बघा, आपला विकास सर्वांगीण आपल्याच हातामध्ये आहे. उमेदवार ज्यावेळी उभे असतात त्याच्यावेळी मी कोणीच उमेदवाराचं बोट ठेवणार नाही खराब आहे का चांगला आहे. शेवटी कसं असतं, कार्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी तुम्ही चांगलं कार्य करत असता त्यावेळी त्याला निधी लागतो आणि तो निधी कसा आणि कुठून उपलब्ध करायचा ह्याची देखील आयडिया लागते. नगरपालिकेच्या माध्यमातून आपण काही जास्त करू शकत नाही. नर नगरपालिकेचं उत्पन्न आहे आठ ना दहा करोड आणि तेवढा कर्मचाऱ्यांचा खर्च आहे. आपल्याला हा निधी बाहेरून आणायला वेगवेगळ्या फंडातनं, मग वैशिष्ट्यपूर्ण योजना आहे, तुमचं इतर आयोग आहेत, वेगवेगळ्या ह्याच्यातनं फंड आणून तुम्हाला विकास करावा लागेल. त्याची आयडिया मला आहे, म्हणून मला असं वाटतं की माझ्या निवडून येण्याने पुन्हा तशा प्रकारचा फंड आणून मी या गावाचं भलं करेन.
गावात आपल्यासाठी कि- किती रस्ते आणले आणि किती निधी आणला आतापर्यंत?
मी आतापर्यंत जवळजवळ मला साहेबांच्या कृपेने साठ करोड रुपयाचा निधी हा अल्लाळी टेंभोडे करता मिळाला. त्याच्यामध्ये अल्लाळीतील आदरणीय माजी नगरसेवक अमोल पाटील हे सुद्धा माझ्यासोबत होतेच आणि त्याच्यामुळे काय करता आलं मला की अल्लाळीतील बर्मा तलाव असेल, अल्लाळीचं बहुउद्देशीय समाजभवन असेल समाजाकरता तिकडच्या भोईरपाड्यातलं, त्याच्यानंतर माझ्या इथले बहुउद्देशीय इमारत आहे, माझ्याकडे तळ्याचं बांधकाम चालू केलेलं आहे. असे अनेक काही गोष्टी ज्या स्वातंत्र्य सैनिकाचं स्मारक आहे, त्याच्यानंतर आमच्या प्रवेशद्वार आहेत, अशा वेगवेगळ्या फंडांकरता मला पैसे मिळाले आणि सर्व स्तरावर आता चार करोड रुपये मला पाणी पुरवठा करता पण मिळाले. चार करोड रुपयामध्ये मी पा टेंभोडे करता गोठणपुरीची टाकी बांधायची आणि तिथनं पाणी इथे आणायचं, अशा प्रकारचा फंड करून सगळा मला साधारण साठ करोड रुपयाचा फंड हा निव्वळ एकनाथजी शिंदे साहेबांनी मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो म्हणून मिळाला. बाकी ह्या गावामध्ये एकही नया पैसा दुसऱ्या माध्यमातून आलेला मिळत नाही.
काय आव्हान आहे प्र विरोधकांचं, समोरच्यांचं?
विकासात्मक कामं करत असताना आव्हान असतात, कारण सर्व पक्षी लोक एकत्र येतात. मी महाविकास आघाडीच्या समोर निवडणूक लढवतोय. भाजपा जरी माझ्यासोबत असला तरी भाजपाचं तेवढ्यातलं तेवढं अजूनही हे मिळत नाही आहे. मला असं वाटतं माझी निवडणूक अगदी महाविकास आघाडीच्या उमेदवारावर होईल आणि ते सगळे पक्ष एकत्र असल्या कारणाने ती निवडणूक देखील तुल्य बोललेलं असं मला वाटतंय.
पालघरमध्ये अजून कोणकोणत्या सुविधा नाहीत आणि आपण काय प्रयत्न करणार आहात?
खरं तर मी विजयराव तुम्हाला एवढं म्हणेल, पालघरचे चार प्रवेशद्वार आहेत. आधी पहिले प्रवेशद्वार होणं का गरजेचं आहे की पालघर नगर परिषदमध्ये प्रवेश केलेल्या लोकांना पालघर नगर परिषद आपलं सहर्ष स्वागत करत आहे हे सांगणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता अगदी नंडोऱ्या फाट्याकडनं आपल्या चार रस्ता असेल, इथून असेल, त्या सगळ्या ठिकाणी डिवायडर रस्ता रुंदीकरण, त्याच्यामध्ये सुशोभीकरणाचे फुलझाडं सगळे असणं गरजेचं आहे. आणि याच जोडीला पालघरमध्ये बरेचसे कलाकारांना पालघरमध्ये नाट्यगृह नसल्याकारणाने, त्या दिवशी माझ्या साहेबांनी पण सांगितलं, नाट्यगृह नसल्याकारणाने त्यांना खूप अगदी काही कलाकार आहेत त्यांना वंचित राहतात त्याच्यापासून. म्हणून साहेबांनी सांगितलं की ठाण्यात असलेल्या दर्जाचं चांगलं असं नाट्यगृह, त्या नाट्यगृहाची रिझर्वेशन जे आहे ते टेंभोड्यातल्या सर्वे नंबर सर्व जागेमध्ये पडलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं आहे की टेंभोडे अल पालघरच्या अगदी जवळचं गाव असल्याकारणाने ते नाट्यगृह मी माझ्या टेंभोड्यामध्ये खेचून आणेल आणि तिथे लवकरात लवकर करायचा प्रयत्न करेल. आणि त्याच जोडीला पालघरमध्ये नगरपालिकेच्या मालकीचे एक चांगलं पन्नास शंभर कॉटचं बेड असणं, हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. नगरपालिका क्षेत्रातल्या लोकांना, रुग्णांना उपचार घेता आले पाहिजेत अशा प्रकारचं. आणि अतिशय भेडसावणारा प्रश्न असा आहे की पालघरमध्ये आपण जर बघत असाल तर मासळी मार्केटचा प्रश्न सगळ्यात भेडसावणार आहे, भाजी मार्केटचा प्रश्न भेडसावणार आहे. म्हणून मला असं वाटतं सभागृहामध्ये सर्वप्रथम मी असं म्हणेल की आप ज्या जिथे मार्केटचं रिझर्वेशन आहे तिथे गोवा म्हापशामध्ये ज्या पद्धतीचं मार्केट आहे तसं अत्याधुनिक मार्केट आपण जर केलं तर मच्छी घेणारी माणसं किती लांब जातात, पण मच्छी माझ्या आया बहिणी ज्या बसतात त्यांना नीट बसण्याची जागा मिळाली पाहिजे. विरार वसईमध्ये मी एकदा असं गेल्यानंतर सहज फिरत बघितलं का त्याने एक पाच सात एकरचं ग्राउंड, मला वाटतं कसलं रिझर्वेशन मला माहीत नाही, पण रोज संध्याकाळी तिकडे बाजार भरतो. आणि हा बाजार भाजीपाल्यापासनं, मच्छीपासनं, अगदी वाघरी, अगदी सगळेच, अगदी कपडे विक्रेत्यापासनं, खाऊ विक्रेत्यापासनं, मसाल्यापासनं सगळे पदार्थ ज्या ठिकाणी मिळतात असा तो बाजार रोज भरतोय आणि रोज बाजार संपल्यानंतर ती जागा रिक्त होते. अशी वेळ निश्चित करून मग पालघर पूर्व असेल किंवा पालघरच्या इतर ठिकाणी असेल, अशी जागा आपण जर पालघरमध्ये राखून ठेवली तर ते आपल्याला करता येईल. दोनशे एकर गार्डन म्हणजे जे मी पन्नास एकर गार्डन वन खात्याने करावं असं मी स्वप्न बाळगलं होतं, तेव्हा वन खातं मला सांगत शंभर एकर करा म्हणून. आदरणीय शिंदेसाहेब गाई आणि आदरणीय नाईक दादा यांच्या प्रयत्नाने आता ते दोनशे एकर गार्डन होते, ते पण टेंभोडे हद्दीला लागून या गार्डनमध्ये माझं असं म्हणणं आहे की पाच एकर हे खेळायचं आणखी एक ग्राउंड जे भविष्यकाळामध्ये जेव्हा आपल्याला राजकीय सभा घेता आल्या पाहिजेत, पाच एकर त्याच्यामध्ये पार्किंग पण असले पाहिजेत आणि बाकी राहिलेल्या एकशे नव्वद एकरमध्ये बाकी सगळ्या सुखसोयी असल्या पाहिजेत. अशा प्रकारचं जर गार्डन आपण उद्यान जर आपण विकसित केलं तर भविष्यकाळामध्ये पालघरमध्ये कुठल्याही राजकीय सभा, मोठे इव्हेंट किंवा इतर काही होणारं आणि लोकांना शंभर एकर गार्डन म्हटली तर सकाळी गेलेला माणूस संध्याकाळपर्यंत त्या गार्डनमध्ये फिरला तर त्याला ते फिरून होणार नाही. अशा प्रकारचे गार्डन विकसित झाले तर जिल्ह्याचं शहराचं ठिकाण जे आहे पालघर ते खऱ्या अर्थाने विकसित होईल. आणि आता हे करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय रस्ते, गटारे, लाईट या सगळ्या व्यवस्था होत असतात. त्याच जोडीला पालघरचं डम्पिंग ग्राउंड जे आहे ते भविष्यकाळामध्ये आणखी कुठे शिफ्ट होणार असेल तर ते अत्याधुनिक असलंच पाहिजे. लोकांना त्याचा त्रास होता कामा नये, त्याच्यामुळे पण रोगराई पसरते. म्हणून पालघरचा आणि माझ्या टेंभोडे गावचा कचरा रोजच्या रोज उचलणारी यंत्रणा असली पाहिजेत आणि त्याच्या पाठीमागे नागरिकांना सुंदर पाण्याची, स्वच्छ जल देण्याची एक आमची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आम्ही पुन्हा एक पाण्याची नवीन सव्वीस गावाला जर आपण जुनी पाणी पुरवठा वर्ग केली तर पालघर नगरच्या परिषद करता एक वेगळी लाईन असली पाहिजे. नागरीकरण वाढतंय, अगदी सव्वीस गावाला पाणी सोडून प्रेशरने पाणी येत नाही. ते पाणी जर आपल्याला पुन्हा नव्यानं उपलब्ध करायचं असेल तर आपल्याला ह्या योजना आणि त्याच्यावर लक्ष आपण दिलंच गेलं पाहिजे असं मला वाटतं.